शरद पवार, अजित पवार, गौतम अदानी भेटीवर खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय, पाहूयात.
अदानीच्या बाबतीत ही सगळी भूमिका असताना पवारांची त्यांची जवळीक सातत्यानं सगळ्या.
एका बाजूला सर, एका बाजूला इंडिया आघाडी,
हा त्यांचा प्रश्न आहे. शरद पवार आणि गौतम अदानी यांचे संबंध हे राजकीय नाही आहेत, कौटुंबिक आणि व्यक्तिगत आहेत. आपल्या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. त्यांनी गौतम अदानींना बोलवलं असेल आणि त्यासाठी पवारांचं अख्खं कुटुंब, ज्यांनी पक्ष फोडला ते अजित पवारसुद्धा उपस्थित असतील, तर तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. चलिए.
कुठेतरी या सगळ्या भूमिकेमुळे कुठेतरी सर कुठेतरी या भूमिकांमुळे इंडिया आघाडी जी तुमची आहे त्यामध्ये कुठेतरी मतमतांतर आहेत असं दिसतं सातत्यानं.
या संदर्भात अजित पवार आणि रोहित पवार.
बघा,
त्याच गौतम अदानींच्या गाडीचं सारथ्य आज पुन्हा एकदा रोहित पवारांकडनं केलं जातं.
रोहित पवारांना प्रश्न विचारा. हा
तुमचं मित्रपक्ष.
पवारांचा पक्ष फोडण्यामध्ये गौतम अदानींच्या भावाचा सहभाग होता अशी माझी तेव्हा माहिती होती. अजित पवारांना पक्षातून फोडण्यात अदानी होते अशी तेव्हा मी माहिती ऐकली आणि वाचली आहे. आता खरं खोटे ते सांग.